राज्यात OYO हॉटेल्सची साखळी वाढते. सुधीर मुनगंटीवार OYO हॉटेलसाठी कोणतीही परवानगी घेतली जात नाही असं म्हटलंय. गृहराज्यमंत्र्यांनी OYO हॉटेलचा अभ्यास करावा, सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला. सुसंस्कृत राज्यात संस्कृतीचा ऱ्हास होतोय असंही मुनगंटीवार म्हणाले.
काही ठिकाणी एखाद्याचं घर आहे दहा किलोमीटर दूर गावाच्या, तिथं खोल्या बांधल्या. म्हणजे तुम्ही व्यापारी लायसन्स घेत नाही, कमर्शियल लायसन्स घेत नाही, हॉटेलचं लायसन्स घेत नाही आणि एक एक तासासाठी या रूम उपलब्ध कशा होतात, हा एक अभ्यासाचा विषय आहे. एकदा आपण खूप पुढे गेल्यानंतर मग पश्चाताप करू नये. आत्ताच याचा अभ्यास करून याचं योग्य पद्धतीने कायद्याच्या चौकटीत या व्यवसायाला बसवावं लागेल, अन्यथा उद्या जर एखादी काही घटना झाली तर मग मात्र त्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे.